नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. तर बघा, एका दिवसात अख्खं यूट्यूब हादरून टाकलं. तर खरंच विचार करण्याची गोष्ट आहे, 24 तासामध्ये 20 मिलियन. विचार करायची गोष्ट, 24 तासामध्ये 20 मिलियन एवढे सबस्क्रायबर त्यांचे झालेत आणि एकाच दिवसामध्ये गोल्डन बटन पण मिळवलं आहे आणि तिसऱ्या दिवसामध्ये डायमंड बटनची सुद्धा तयारी झालेली आहे त्यांची.
हा, गोल्डन बटन.
30-40 मिलियन त्यांचे सबस्क्रायबर पूर्ण झालेत. कारण की बघा, अख्ख्या यूट्यूबला 3 दिवसामध्ये पूर्ण हँग करून टाकलेला आहे. एवढे त्यांचे Video viral झालेत, सेकंडा सेकंडाला त्यांचे सबस्क्रायबर वाढतात आणि खरोखर खूप छान वाटतंय त्यांना आणि आपल्यालाही छान वाटलं. कारण की यूट्यूबला खरंच कमी समजायला नाही पाहिजे, कधी कोण कधी व्हायरल होईल काही सांगता येत नाही. कारण की तुम्ही खूप जण बघितले असतील है ना, किती मेहनत घेतात. 4-4 मिलियन करण्यासाठी वर्षानुवर्ष जातात त्यांचे, है ना.
खूप जण. हो, खूप वर्ष लागतात आणि तेवढं एका घंट्यात किंवा 2 घंट्यात होणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यांच्यासाठी तर खूप त्यांना खूप आनंदच वाटत असेल.
त्यांच्या फॅमिलीला पण खूप आनंद झालाय, कारण की 24 तासामध्ये 20 मिलियन कोणाचेच आतापर्यंत झाले नाही.
हो, सगळ्याला म्हणजे आता
कारण की मी पण खूप दिवसापासून यूट्यूब बघतोय. खरंच यूट्यूबला कमी समजू नका, तर लवकर लवकर व्हिडिओ बनवा आणि फटाफट यूट्यूबवर अपलोड करा. तर चला या मग आपल्या इकडे चहा प्यायला. आपला झालेला आहे चाय, अर्चना करते इकडे चाय, है ना.
चाय झालेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. मी आता जस्ट चहाच बनवत होते.
हा, तुमचा चाय पण झालाय का नक्कीच कमेंट करा. इकडं आमच्या इकडं पाऊस बी चालू आहे.
तर घेतो आम्ही पटकन चहा पाणी पिऊन. तुम्ही पण घ्या चहा पाणी पिऊन पटापट. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन तुम्ही असताना, आता सध्या तुम्ही चॅनल चालवत असताना तर तुमचं आपल्या तर करा, आमच्या तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
पण तुम्ही जर चॅनलमध्ये असतात, तुमचे पण युट्यूब चॅनल असेल तर तुम्ही बंद करू नका, व्हिडिओ टाका पटापट.
फटाफट व्हिडिओ करा. हा.
एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा व्हायरल होता.
तर चला मित्रांनो, या चहा प्यायला. बस आपलं एवढाच आजचा व्हिडिओ होता. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, घ्या काळजी सगळे.
बाय.
तर चला बाय मित्रांनो, घ्या काळजी, लवकर लवकर व्हिडिओ बनवा पटापट पटापट. इंस्टाग्रामला, यूट्यूबला, फेसबुकला, आहे का नाही अर्चना?
हो, पटापट व्हिडिओ बनवा लवकर लवकर.
हा, आणि पाऊस पाणी आहे का आमच्याकडे? लय पाऊस चालू आहे. आता आम्ही चाललो बाहेर जरा. ते बघा दादू कसा मस्ती करतोय. काय दादू?
आम्ही चाललो बाहेर आता. आता पाऊस तर नाही जास्त बाहेर, थोडं काम आहे आम्हाला, बाहेर चाललो आम्ही.
तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा, सपोर्ट करा.
बाय.